आज सकाळी मीडियामध्ये एक क्लिप व्हायरल झाली. त्या क्लिपमध्ये बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे इथले आमदार निवास मधल्या मुंबई येथील मंत्रालयाजवळील आमदार निवासातील कॅन्टीन मधल्या एका कर्मचाऱ्याला मारहाण करताना दिसले. या मारहाणीचं कारण म्हणजे मला सडलेलं अन्न भेटलं, सडलेलं जेवण दिलं जातं, हा राग पकडून आमदार संजय गायकवाड यांनी मारहाण केली. आपल्याला सर्वांना संजय गायकवाड हे परिचयाचे आहेत. नेहमी एक वादग्रस्त वक्तव्य करणारे, नेहमी चर्चेत राहणारे, वादात राहणारे आमदार म्हणून महाराष्ट्राला परिचय असलेले आमदार संजय गायकवाड यांनी आज पुन्हा एकदा संजय गायकवाड यांनी आज पुन्हा एकदा वाद निर्माण केला आहे. त्यांनी आज आमदार निवास मधल्या कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. पण खरंच या कॅन्टीन मध्ये सडलेलं अन्न भेटतं का? एक खालचा दर्जा असलेलं जेवण भेटतं का? हेच आपण या ठिकाणी या कॅन्टीन मध्ये जेवण करत असलेल्या अनेक लोकांना आपण इथं विचारू की खरंच या ठिकाणी सडलेलं अन्न भेटतं का? जेवणाची क्वालिटी खूपच खराब असते का? आणखीन एका आमदाराने, एका लोकप्रतिनिधीने मारहाण करणे योग्य आहे का? ते आपण इथल्या लोकांना विचारूया. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि किती वर्षापासून येता इथं?
बऱ्याच वर्षापासूनच येतोय.
आपले हे सर जे आहेत ते बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जेवण करायला येतात आणि आपण त्यांना विचारूया. दादा, जेवण हे इथलं खराब असतं का?
जेवण असं आहे, हे जे आमदार निवास आहे त्याच्या भोवती जे हॉटेल्स प्रायव्हेट आहेत त्या प्रायव्हेट हॉटेलमध्ये जेवणाचे दर प्रचंड आहेत. सामान्य माणूस या मंत्रालयामध्ये कामासाठी येतो, शेतकरी येतो, कामगार येतो, नोकरदार येतो. जो मध्यमवर्गीय माणूस जेवणाकरता या ठिकाणी येतो त्याचं कारण असं आहे की इथे मध्यवर्ती जवळच्या हॉटेलपेक्षा स्वस्त जेवण मिळतं, चांगलं जेवण मिळतं, त्याच्या खिशाला परवडतं, त्याच्यामुळे तो मुद्दामहून या ठिकाणी आमदार निवासामध्ये जेवायला येतात.
जेवणाची क्वालिटी कशी असते इथल्या?
जेवणाची क्वालिटी चांगलीच असते. जेवणाची क्वालिटी जर चांगली नसती तर तुम्ही पाहिलं इकडे
आज सकाळी एका आमदाराने इथल्या कर्मचाऱ्याला जेवणाची क्वालिटी खराब आहे म्हणून मारहाण केली. अशी मारहाण करणं योग्य आहे का?
ते कामगार हा काय मालक आहे का या हॉटेलचा? त्याला मारायला हा जो संजय गायकवाड आहे त्याचा खरं म्हणजे डोक्यावर परिणाम झालेला आहे. तो काही डोक्यावर परिणाम झालेला असल्यामुळे तो आपण बघतो की तो कोणाच्याही बद्दल काहीही करतो आणि त्याला प्रसिद्धी पाहिजे असते. एका आमदारानं एखाद्या कर्मचाऱ्याला मारणं याचा आम्ही तीव्र निषेध करतो की तो कामगार आहे, त्याच्या हातामध्ये जेवणाच्या क्वालिटीचं नाही.
ज्यांना ज्यांना जेवणाची क्वालिटी द्यायची आहे ती जेवणाची क्वालिटी देणारी यंत्रणा आहे. आमदार निवासाच्या याच्याकरता एक आहार भोजन समिती आहे आणि मग ही समिती असून देखील त्यांनी त्यांच्याकडे तक्रार करायची, त्या कामगाराला मारून काय करायचं?
इथल्या जेवणाची जर क्वालिटी खराब असेल तर इथं एक समिती आहे, त्या समितीला तक्रार करायची असं इथल्या नागरिकांचंही म्हणणं आहे. आणखीन काही लोक आपण इथे येत आहेत, त्यांना विचारूया. दादा, काय सांगाल, इथलं जेवण खराब आहे का? तुम्ही कधीपासून येत आहे? कुठून आलात तुम्ही?
मी परभणीहून आलेलो आहे आणि ज्यावेळेस हॉटेलमध्ये कसं आहे, आता आता त्यांनी सांगितलं की हॉटेलमध्ये कमी कमी पैसे लागते तिथे जेवण्यासाठी आणि सर्वसामान्य माणूस हाच विचार करतो की बा आपल्याला कुठंतरी परवडेल असे हॉटेल शोधत असतो आणि त्या उद्देशानं मी पण ह्या हॉटेलमध्ये येत असतो. परंतु मी आता जेवण ज्यावेळेस केलं त्यावेळेस असं मला तरी वाटलं नाही की कुठलं निकृष्ट दर्जाचे जेवण आहे, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी समजत असतात. पण आता आमदार महोदयाला काय समजली नाही आणि त्यांना कसं काय निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं त्यांची त्यांनाच माहित आहे. आताच एक जणांना वक्तव्य केलं की ते वादग्रस्त आहेत आणि ते म्हणजे मीडिया समोर प्रसिद्धी करण्यासाठी अशा काही गोष्टी करत असतात असं मला तरी वाटतंय. कारण आज आम्ही वेतन त्रुटीचा मुद्दा घेऊन इथं उपस्थित सर्व महाराष्ट्रातले कर्मचारी उपस्थित झालो, परंतु आम्ही आता जेवण केल्याच्या नंतर आम्हाला असं कुठेही जाणवलं नाही की हा इथलं जेवण खराब आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की गोरगरीब इथं काम करत असतो हॉटेलमध्ये, काम करत असताना अशा कर्मचाऱ्याला ज्याला बॅकग्राऊंड त्याचं काही नसताना त्याला जर मारहाण केलं तर त्याला औषधोपचार ह्या ज्या गोष्टी लागणार आहेत हे तो कुठून करणार, कारण ह्या उपजीविकेसाठी हा काम करत असतो. तर ते हे सुद्धा आमदार साहेबाला समजायला पाहिजे. त्यांचे मतदारसंघातील सुद्धा असे गरीब लोक असू शकतात. माझं या दृष्टिकोनातून त्यांना निवेदन आहे की त्यांनी भविष्यामध्ये अशी कर्मचारी असे जे गरीब गोर गरीब आहेत काम करणारे यांना मारहाण करू नये. आपण आमदार आहात, आपल्याला काही संविधानिक अधिकार दिलेले, तो रीतसर प्रश्न आपण आपल्या समितीकडे त्यांनी जर मांडला तर तो चांगला राहील आणि एलईक्यू सुद्धा करू शकतात, परंतु हे मारहाण करणं बरोबर नाही असं माझं मत आहे.
अशी मारहाण करणं योग्य नाही. आमदार हा एक संविधानिक पद आहे आणि त्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने मारहाण करणं चुकीचं आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आपण आणखीन लोकांना विचारूया. दादा, कुठून आलात तुम्ही?
धाराशिव.
धाराशिव म्हणजे माझ्याच जिल्ह्यातून आलात, वा. तर इथल्या एका आज सकाळी आमदार संजय गायकवाड यांनी एका कर्मचाऱ्याला इथलं जेवण चांगलं नाही म्हणून मारहाण केली, तर तुम्ही कधीपासून येता इथं?
म्हणजे हमेशा येतो, पण आजची घटना काय मला माहिती नाही.
पण इथलं जेवण कसं वाटतं तुम्हाला? चांगलं असतं का जेवण?
चांगलं असतंय.
जेवण चांगलं असतं.
हो.
इथलं जेवण हे चांगल्याच क्वालिटीचं असतं असं इथल्या काही लोकांचं म्हणणं आहे. आणखी आपण आणखीन काही लोकांना विचारूया की खरंच इथलं जेवण चांगलं नसतं का आणि आमदारांनी मारहाण करणं योग्य आहे का, आपण विचारूया. दादा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
हिंदी हिंदी बात.
आप कहाँ से आए?
मैं फिरोजाबाद से.
फिरोजाबाद. आप कब से आते हैं इधर?
मेरे को 25 साल हो गए.
25 साल. तो आपको यहाँ का खाना कैसे लगता है?
खाना तो मैं कभी कभार खाता हूँ.
आप हमेशा यहाँ पे जब भी आते हो, यहाँ खाते हो खाना?
कभी कभार खाते हैं।
कभी कभार खाते, पर अच्छा है, क्वालिटी वगैरह अच्छी है?
हाँ, क्वालिटी सही है।
अच्छा. आज सुबह हमारे यहाँ के एक एमएलए ने यहाँ के कर्मचारी को अच्छा खाना है नहीं बोल के मारा है उनको, तो ऐसे मारझाड़ करना सही है, गलत है?
देखिए, कायदे के हिसाब से तो गलत है ही है। एमएलए को अपनी हद में रहना चाहिए, जहाँ तक उसकी हद है, हद को पार नहीं करना चाहिए। सभी को इसी समाज में रहना है, किसी के लिए समाज अलग अलग नहीं बनी हुई। और
अशी मारहाण करणं योग्य नाही. एमएलए आमदारांना त्यांना त्यांच्या ह्याच्यात राहिलं पाहिजे, असं इथल्या काही लोकांचं, नागरिकांचं म्हणणं आहे. आपण आणखीन काही लोकांना विचारू, आणखीन काही लोकांना आपण विचारू की खरंच इथलं जेवण निकृष्ट दर्जाचं, एक चुकीच्या क्वालिटीचं असतं का? दादा, कधीपासून येता तुम्ही इथं?
मी मंत्रालयातच आहे काम.
आपण कर्मचारी आहात म्हणून बाईट देऊ शकत नाही, अडचण वाढतील तुमच्या. ओके, चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. नमस्कार सर. सर, आपण कधीपासून येता इथं आमदार निवासच्या कॅन्टीन मध्ये जेवायला?
8-10 वर्षापासून.
कुठून आलात तुम्ही?
जळगाव.
तुम्हाला इथलं जेवण कसं वाटतं? क्वालिटी चांगलं असते की खराब असते?
छान वाटतं.
आज सकाळी आपल्या एका बुलढाण्याच्या आमदारांनी, संजय गायकवाड यांनी इथल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली, जेवण चांगलं नाही म्हणून. अशी मारहाण करणं योग्य की अयोग्य आहे?
अयोग्य आहे, अयोग्य आहे.
सर, तुम्ही कुठून आलात?
चंद्र कोल्हापूर.
कधीपासून येता इथं?
फर्स्ट टाइम आलोय. फर्स्ट टाइम आलोय.
जेवण कसं वाटले?
चांगलं आहे की.
इथलं जेवण हे चांगल्या क्वालिटीचं आहे. मीही खूप वेळा इथं जेवण केलोय आणि खरंच इथं जेवण चांगलं भेटतं आणि लोकांनीही सांगितलं की इथं जेवण चांगलं भेटतं, पण अशी मारहाण करणं एका संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींना योग्य नाही, असंच इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सूरज शिंदेसह मी प्रकाश, story.com, Mumbai.